पर्यावरणाच्या संरक्षणासाठी नगर परिषद राजेंद्र हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय खापा येथे ग्रीन डे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पर्यावरण जनजागृती व पर्यावरण संरक्षणाकरिता सकाळ माध्यम समूहाकडून हा उपक्रम हाती घेतला आहे. सर्व शाळा महाविद्यालयातून सकाळ स्वास्थ्यम ग्रीन डे निमित्त शाळेच्या वतीने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी नगर परिषद राजेंद्र हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयात विद्यार्थी व शिक्षकांनी ग्रीन डे निमित्त पर्यावरणाचे संरक्षण करण्याची शपथ घेऊन ग्रीन डे आनंद उत्साहात साजरा केला. या प्रसंगी पर्यावरण संरक्षणासाठी वृक्ष लागवडीस विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करण्यात आले. शाळेचे मुख्याध्यापक यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना पर्यावरणाचे संरक्षण करणे ही आपली जबाबदारी आहे, त्यासोबत पर्यावरण आपल्याला सर्व काही देते, श्वास घेण्यासाठी हवा देते, त्या बदल्यात पर्यावरण आपणास काहीही मागत नाही, त्यामुळे सर्वांनी पर्यावरण संरक्षण करणे काळाची गरज असल्याचे प्रतिपादन आपल्या मार्गदर्शनातून केले. MCN news मराठीकरिता किशोर गणवीर, सावनेर, नागपूर.